नमस्कार सर्वांना, सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आमची गणपतीची तयारी चालू आहे आणि पलीकडे शेळ्यांच्या पिल्लांना दूध पण पाजायचं आहे. अजून पिली पाजली नाही कारण सकाळी सकाळी पाऊस लागला होता. पाऊस चालू आहे तोपर्यंत म्हणलं चला गणपतीचा आवरूया. गणपती आता आणायचं आहे, त्यांनी गेल्यात गणपती आणायला, जाणार आहेत अजून. आणि तोपर्यंत एवढी तयारी झाली. काय काय अजून साहित्य आणायचे, खाऊची पानं ते अजून आणायचे, खाऊची पानं, खोबरं, नंतर रोटीचं साहित्य लागणार, ते सगळं अजून आणायचं. जेवढं आहे तेवढं तेवढं आता घेतलंय आणि आपलं तेवढं छोटंसं साधंसं डेकोरेशन आम्ही केलंय. दरवर्षी करतोय तसं आम्ही, म्हणजे मी नाही केलं बरं का, छकुलीने केलंय सगळं.
आम्ही केलंय, आम्ही केलंय.
आणि देवपूजा ते झाली मस्तपैकी. आणि आता जायचं, आता जरा पाऊस कमी झालाय, कमी म्हणजे बारीक बुरंगाट होतं आणि कमी झालंय. तर आपण आता जाणार आहे पिल्ल्यांना दूध पाजायला. चला पिल्ल्यांना दूध पाजूया. आपल्याला एक कमेंट आल्या, शेळीला शेळीच्या पिल्लाला त्याच्या आईपासून लांब केलंय आणि आता त्याला दूध पाजायला लागायचं. पण काय करायचं, करावं लागतंय.
काय म्हणतात ते?
काय झालं माहितीये का, ह्याला कबड्डी खेळून खेळून आहे ना चालायला सुद्धा येणं एवढं लंगडायला लागलंय हे. आणि मुलं जरा चालून दाखव का, घरात एखादं काम सांगितलं तर करत नाही. आता कबड्डी खेळून पायाला फोड आल्या तर लंगडायला लागले, ह्याला चालायला येत नाही. आणि आता आणि चाललंय सरावला कबड्डीच्या. सकाळ सकाळ बारीक बुरंगाट असल्यामुळे शेळ्या सोडल्या नव्हत्या. आता जवळजवळ साडेनऊ वाजले, काय दहा वाजले, दहा वाजले आणि आता शेळ्या सोडल्या त्या.
दहा वाजले.
काय होते माहिती आहे का, घरातलं काय तर कार्य काय करायचं असलं ना मग बाहेर जनावराकडे हात लागत नाही. जे ते जे जे त्याच्या जाग्याला येऊन उभा राहत. माणसं पण एवढं प्रामाणिक राहत नाही. धर बाई म्हणून मॅडम. वा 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 वा, उशीर झालाय सोडायला यांना. हे दोन बोकडं आहे ते बरं का. ये ये बोलू ये, म्हणजे मला बोकडाला गेले पाहिजे.
हाय.
सर बाबा दम जरा. चल की. आपल्याला कमेंट आली होती, शेळी विकल्या त्याला त्याच्या आईपासून वेगळं केलंय, काय करायचं, करावं लागतंय. शेळी जरा ठकीच होती, तिला खायला घातलं तरी बी सुधरत नव्हती व्यवस्थित, आणि आई जरी असती तरी पण त्याला वरचंच दूध घालावं लागलं असतं.
त्याची आई जरी असती तरी पण ह्याला वरणच दूध घालायला लागलं असतं.
त्यामुळं आईला विकली आणि त्याच्याबरोबर एक पिल्लू पाठवलंय, एक पिल्लू ठेवून घेतले. आम्ही काही वाईट केलं नाही. खरं सांगायचं तर शेळ्या पाळायचं म्हणजे एक पापच आहे.
होय.
खरं खरं सांगायचं म्हटलं तर आहे ना, शेळ्या पाळणं म्हणजे पाप आहे आणि पर्याय नाही म्हणून हे करावं लागतंय. आता काय गया पाळलं तरी बी पाप आहे, वासरं इकायला लागतंय त्यांची, दूध त्यांना घालून परवडत नाही. मसरं केली ती रेडकं जरा मोठी झाली, दूध प्यायची बंद झाली का ती पण विकावीच लागत्यात, ती पण कापायलाच जात्यात, ते पण पापच आहे, सगळं पापच आहे. मग करायचं काय शेतकऱ्यांना, है ना? <laughs> बस काय त्याला बास होत नाही अर्धा लिटर दूध.
हा, डायरेक्ट आत.
डायरेक्ट आत असते ते. भूक लागल्यावर काय करायचं, पोट लय वाईट आहे. हे गोळ्या तू प्यालायस की आता अर्धा लिटर दूध प्यालाय आणि तुला पाहिजे झालंय. तीन पिल्लांना दूध पुरत नाही बरं का. एका एका पिल्ल्याला लय चांगलं सांभाळायचं म्हटलं तर कमीत कमी अर्धा लिटर एका टायमाला, जास्तीत जास्त पाऊण लिटर दूध पाहिजे, मग पिल्लांचं पोट भरतंय. आणि त्या मोठ्या शेळ्यांची जर पिल्ली झाली ना त्यांना एक लिटर दूध पाहिजे, लय चांगली सांभाळायची म्हटलं तर एक एक पिल्ल्याला एक एक लिटर दूध पाहिजे. मग आता शेळ्या तीन तीन पिल्ले देते, त्या काय तीन तीन लिटर दूध देते त्या, वय देत नाही त्या शेळ्या,
अडीच अडीच लिटर पर्यंत देतात, दोन अडीच.
एक दोन लिटरचा देते त्या दूध, दोन लिटर देते त्या, पण अडीच लिटर पण नाही त्या एवढं देत म्हणते ते. आता अडीच लिटर तीन लिटर पाच लिटर कुठलं देते ते, देत नाही. उगाच आपलं म्हणायला जाय तेवढं, व्हिडिओ करायला हवा करायला. <laughs> पाच लिटर दूध देते त्या, पाच लिटर कुठलं पाच लिटर दूध द्यायला लागलं मग मग मसरं सोडून शिना ते हेच पाळले असते शेळ्याच की. मसरं देते ते पाच सहा लिटर दूध, हलकीशी मसरं, मोठी मसरं देते जास्त दूध. चांगली झाली बोकडं ना.
हम्म.
बोकडं कशी झाली सांगा बरं का. ही दोन्ही पण पंधरा दिवसाची बोकडं आहेत, पंधरा दिवस झाले बोकडांना जन्म, गावरान लाकरास.
आला गोळ्या तिकडे. ही छान होते बोकड, मस्त आहे. चांगलं सांभाळायचं, गाई दूध देते तोपर्यंत. एकदा सवय झाली का पिल्ली असं दूध पेते बघा. पहिल्यांदा जरा दोन दिवस दमवते ते आणि परत त्यांचं ते पेते, ते काय टेन्शन नसते. आमचं सकाळचं रुटीन असं असतं, शेळ्या बाहेर काढायच्या, आमच्या मनाला जवळ येतोय तेव्हा दहा वाजेपर्यंत कधी. हा लगेच त्यावर पाय ठेवून कामाची. हे आहे डाळीची कणी, शेंगपेंड सगळं मिक्स आहे. ह्यानं वजन वाढतंय बरं का, चमक येते, वजन वाढतंय आणि पिल्ली खाते ती पण चांगली. हे खाल्लं तर ह्यानं पोट फुगत नाही, काय नाही, पिल्लांचं दुसरं काय प्रॉब्लेम होत नाही. येलेल्या शेळी जरा जास्त असते बरं का भरडा. ए पिल्ली काढायला पाहिजे होती का? पिल्ली खाऊ देत नाही ते,
नाही काय करत.
पिल्ली खाऊ देत नाही ते. पिल्ली लय वांडा. ए गोळ्या इकडे, गोळी ए कुठं पळायला लागली? दम जरा. कुठं कुठं कास दिसेल तिथं प्यायला बघितलं या.
बाजूला सोड की नाही जा शेळीकडे.
नो नो आणि पळत लगेच जाते ते पहिल्या मिनिटाला. नाही नाही इथं जावा. ए आधी इथं गावरानला क्रॉस आहे बघा. गावरानला क्रॉस केलेला पण रिझल्ट चांगला आहे बरं का. हे बघा पिल्लू कसं आहे सांगा बरं का.
पंधरा दिवस झाले ना आता.
पंधरा दिवसाचा आहे आणि गावरानला क्रॉस आहे. कसं आहे आपण ह्यासाठी दूध पण चांगलं पाजायला लागतंय बरं का. नाहीतर तुम्ही म्हणताल गावरानला क्रॉस केलं ना त्या शिळीला आहे तेवढंच दूध पाजलंय ना मग आमची पिल्ली चांगली झाली नाही ते, असं नसतंय. त्याला दूध पण चांगलं पाजावं लागतं, है का नाही गोलू? हम्म कसं आहे गोलू? गोल्या कसं काळ्या पण काळा पण चांगला आहे, पण काळ्यापेक्षा पण हे लय भारी आहे कलर मध्ये, है ना. गणपती आणले बाबा
कोणाच कोणास.
कुठे तर संत साडीकडलं आहे ते वाटतं बरं का. शेळ्यांचं कधी पण म्हणजे आता आपल्या सवडीनुसार असतं. आज गणपती आणायला घरात तयारी चालू असल्यामुळं शेळ्या बाहेर सोडायला वेळ झालं.
असं राहतं बरं का सकाळचं रुटीन. कसं असतंय सकाळी आपल्या सवडीनुसार म्हणजे दहा वाजायच्या आत कधी पण यायचं, शेळ्या बाहेर काढायचं, एकदा सगळं तिथलं झाडून काढायचं, शेळ्या बांधायचं, त्यांना थोडासा भरडा घालायचा, पिल्लांना भरडा घालायचा आणि एवढंच काम असते. एक तासाचं काम असते आणि मी एकटीने केलं. एक तास लागला का नाही लागला? एक अर्ध्या तासाचं काम असतंय.
नाही.
दहा शेळ्यांचं म्हणलं तर अर्ध्या तासाचं काम असतंय. एवढं काम आवरलं ना जायचं, घरातलं धुणं भांडी करायचं, यायचं, नंतर शेळ्यांना चारा कटर करायचा, चारा घालायचा. शेळ्या तास दोन तास खाते त्या, एवढंच असतं. शेळ्यांचा लय त्रास नसतो, त्यामुळे गायांपेक्षा मला शेळ्या परवडते त्या आणि त्रास कमी असतो. आपल्या सवडीनुसार काम असते. गायांचं असं करून नाही चालत. सकाळी सकाळी येऊन शेण काढायला पाहिजे, भरडं घालायला पाहिजे, धारा काढायला पाहिजे आणि वैरण घालायला पाहिजे, त्याच्यानंतर दुपारी घालायला पाहिजे. ते पण परवडते, पण ज्याला जसं बरं वाटतंय तसं आहे ना. <laughs> तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी.
हम्म.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्याने सपोर्ट करा. धन्यवाद. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.